वाजवू आपण. अनेका अनिल हिरूर मॅडम, मनपूर्वक आपलं कौतुक आणि आमच्या वतीने ही पैठणी साडी तुम्हाला गिफ्ट होते. Thank you. यानंतर शहर प्रमुख शिवसेना ग्राहक तक्रार निवारण कक्ष श्री भाई पानिवडीकर, पानिवडीकर सर. दादा आता कोणी थर लावू नका, आमच्या सूचना येऊ द्या कृपया. इथे पंच बसलेले आहेत.
जाऊन तिथं चंद्रभागी न्हाऊ चला.
वा क्या बात है.
पंढरीला जाऊन तिथं चंद्रभागी न्हाऊ विना हाती घेऊन विठू नाम गात राहू नामा विठुराया एक लागे वेळ हे कळायला.
भाऊ, दोन मिनिटं थांबायचंय, कोणी लावू नका, थर लावू नका, थर लावू नका कोणी.
सखे चल ग सखे पण चल ग सखे चल ग सखे पंढ चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला. माका भेटलो तुकाराम महाराज भेटला. आता त्यांची स्टोरी. तुका म्हणे माका तुम्ही विसावा का घेतलो. कळतंय का?
वा बहुत बढिया.
ए, पुढे जरा चाललो तर तुका माका भेटलो.
अरे टाळ्या झाल्या पाहिजेत रे. ए दादा दोन मिनिटं थांबायचंय.
तुका म्हणे माका तुम्ही विसावा का घेतलो.
ए, दोन मिनिटं थांबा.
पुढं भारी दिस देव विटेवर काय पण सुंदर मनी मनी करी घर अशी चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला.
साऊंड दादा, साऊंड दादा, साऊंड दादा.
पुढे जरा चाललो तर नामा आमा भेटला. संत नामदेव महाराज भेटले आणि ऐका.
ये खूप खूप कौतुक ताई, अभिनंदन श्रीमती काशीबाई जाधव. अपर्णाताई आपण देखील या. अपर्णाताई आगासे, संचालिका संवाद कर्णबधिर.
ओ रिक्षावाले दादा.
हे सगळे उभे राहा. मस्त मस्त. मग अरे रिक्षावाल्यांचा ए, थांबा थांबा, एक मिनिट थांबा थांबा, त्यांच्या फोटोमध्ये येऊ दे. Thank you. मला अशी संधी मिळत नाही. आणि दिपेश दादा दोन मिनिटं फक्त सगळे येऊ.
येस, चला, या बात है. चला दादा, थर लागत असताना थोडं गाडं बंद ठेवत जा. सगळ्यांनी सपोर्ट करा बाबा. एक पस्तीस किलोचा चढतोय तर दुसरा एकशे पस्तीस किलोचा असेल. रिक्षावाले दादा आहेत बाबा, रिक्षावाले दादा आहेत बाबा. यो ब्रो, सपोर्ट करा दादा, हात वरती करा सगळ्यांनी. त्यांच्याकडनं आपल्याला तीन थर लागले तरी पुरेसे आहेत. थ्री व्हीलर आहे. अरे वा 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 वा,
तीनच लावले त्यांनी, त्यांनी पण तीनच लावले.
क्या बात है. थ्री व्हीलर. अरे फोड लवकर. येतय. डोक्यात डोक्यात, ए डोक्यात फोड, डोक्यात फोड, डोक्यात फोड रे. अरे डोक्यात फोड.
ए अरे डोका फुटायचं त्याचं.
ये नाचो, आता नाचायचंय. अरे बाबा उतर खाली. क्या बात है, बढ़िया. Thank you, thank you, thank you. वा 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 वा, एका बाजूला मल्लखांब. दादा क्रेन थोडी वरती करा, बघू दे काय चाललंय जरा तिकडे. दादा क्रेन थोडी वरती करा, थोडी वरती करा. वा मल्लखांब, पडत्या पावसात मल्लखांबाचा कलाविष्कार. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मंडळी. दादा मध्ये ज्या छत्री उघडून येत, ज्या दहीहंडीचा सोहळा बघण्यासाठी आपण वर्षभर आतुरतेने वाट पाहिली, तोच हा स्वराज्य दहीकाला महोत्सव दोन हजार चोवीस मल्लखांब. त्याचबरोबर एक बेधुंद नाद या डोंबिवलीचा वाजतोय. ढोल ताशा पथक.
आविष्कारानं, या नादानं प्रत्येकाच्या मनावरती अधिराज. चौदा मिनिटं झालेली आहेत. स्वराज्य दहीकाला महोत्सव दोन हजार चोवीस या सोहळ्याला आपण सुरुवात. एक बेधुंद नाद वाजतोय. स्वराज्य दहीकाला महोत्सव. सांस्कृतिक नगर, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
Hello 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 hello.